सोलापूर शहर पोलीस मुख्यालयात मुख्य शासकीय ध्वजारोहण पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं.
भारताच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते शहर पोलीस मुख्यालयातील मैदानावर शासकीय ध्वजारोहण करण्यात येऊन तिरंग्याला मानवंदना देण्यात आली. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सोलापूरकरांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देताना प्रशासन आणि जिल्हा परिषदेच्या कामकाजाचं कौतुक केलं. तसंच भविष्यातील दुष्काळ सदृश्य परिस्थितीमध्ये योग्य नियोजन प्रशासनानं करावं अशा सूचनाही त्यांनी केल्या.
महाराष्ट्राची आणि देशाची सर्व क्षेत्रामध्ये खूप प्रगती होती आहे, पण ही प्रगती नागरिकांच्या सहकार्याने आणि नागरिकांच्या प्रयत्नाने आणि आव्हानांना प्रतिसाद देण्यातून होत असते. त्यामुळे सर्वांनी आगामी काळामध्ये पंधरा ऑगस्ट एकूण दोन हजार सत्तेचाळीस ज्यावेळेला स्वातंत्र्याला शंभर वर्ष पूर्ण होतील त्यापर्यंत तोपर्यंतची पंचवीस वर्ष माननीय मोदीजींनी आपल्या सगळ्यांसमोर मांडली आहेत, ज्यात प्रत्येकजण जर आपली भूमिका नीट बजावायला लागला तर पंधरा ऑगस्ट दोन हजार सत्तेचाळीसला स्वातंत्र्याला शंभर वर्ष पूर्ण होताना भारत जगामध्ये क्रमांक एकचा होणं हे जे आपलं स्वप्न आहे ते पूर्ण व्हायला वेळ लागणार नाही. असं आहे की जेवढं पाणी आहे तेवढं आपण जपून वापरतो आहोत. उजनीमध्ये मायनसला आपण गेलो, परंतु आता ह्यापुढे हे सगळं पाणी जून एंडपर्यंत पिण्यासाठी वापरल्यानंतरही मायनसमधलं पाणी जे आजपर्यंत हात लावायला लागलं नव्हतं ते पुरेल आणि पिण्याच्या पाण्याच्या तरी ह्या जिल्ह्यामध्ये सोलापूर शहरासहित ग्रामीण भागातल्या सगळ्या पाणी पुरवठा योजना ज्या आहेत त्या उत्तम चालतील. हे मला मान्यच आहे की गेल्या वेळेला पाऊस चांगला झाला, उजनी धरण ओव्हरफ्लो झालं, त्यामुळे सहा सहा आवर्तन आपण दिली. यावेळेला तिसऱ्या आवर्तनानंतर चौथं आवर्तन या विषयाचा खूप विचार करावा लागेल.
प्रारंभी भारताच्या संविधानातील उद्देशिकेचं सामूहिक वाचन करण्यात आलं. त्यानंतर पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण होऊन राष्ट्रध्वजाला सलामी देण्यात आली. त्यानंतर परेड निरीक्षक आणि परेड संचलन करण्यात आलं. परेड संचलनात राज्य राखीव पोलीस बल, जलद प्रतिसाद पथक, गृहरक्षक दल, पोलीस विभाग महिला आणि पुरुष पथक, शहर वाहतूक शाखा, एन सी सी पथक, सोलापूर शहर वाद्यवृंद पथक तसंच विविध विद्यालयांच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. तसंच श्वान पथक, forensic science van, B D D S, महारक्षक, वज्रवाहन, वरुणवाहन, वन, आरोग्य, कृषी, महिला व बालकल्याण विभाग, अग्निशमन, परिवहनची वाहनं, रुग्णवाहिका, उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचं सुरक्षा कवच, मतदार जनजागृती रथ यांनीही या संचलनात सहभाग नोंदवला.